हॅलो फ्रेंड्स, माझं यूट्यूब चॅनल सोनी ट्युटोरियलवर तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण S Y B A P S Y दोनशे सतरा बाल संगोपन आणि बाल विकास या बुक्समधून I am P topics बघणार आहोत. त्याआधी तुम्ही जर अभ्यासाला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणे अगदी फ्री आहे. सबस्क्राईब केल्यावर तुम्हाला सर्वात आधी व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल आणि मला आणखी व्हिडिओ बनवायला प्रोत्साहन मिळेल. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. गरजू विद्यार्थ्यांपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. घटक क्रमांक नऊ, शारीरिक विकास. याच्यातून आपण I am P topics घेणार आहोत. शारीरिक व कारक विकासावर परिणाम करणारे घटक. शारीरिक व का कारक विकासावर परिणाम करणारे घटक तुम्हाला वाचून दाखवते. मनाच्या भाषेत तुम्हाला उत्तर लिहायचं आहे. याचे मुद्दे खूप मोठे आहेत पण सोप्या भाषेत आहे. मी तुम्हाला पटापट हे वाचून दाखवते, तुम्ही मनाच्या भाषेत हे लिहायचं आहे. व्हिडिओ थोडा मोठा होईल पण सगळे मुद्दे वाचणे आवश्यक आहे. त्याला अनुसरून तुम्ही उत्तर व्यवस्थित लिहू शकता. पेपरला पेपर आपल्याला कोरा ठेवायचा नाहीये. शारीरिक व कारक शारीरिक व कारक विकासाचे परिणाम करणारे घटक आपण खालीलप्रमाणे लिहू. असं पेपरमध्ये लिहायचं आहे आपल्याला की खालीलप्रमाणे आहे. नंतर मग एक टाकायचं अनुवंशिकता. विशेषतः शारीरिक विकासात अनुवंशिकतेचा फार मोठा वाटा असतो. आई वडील दोघेही उंच असले की त्यांची मुलेही उंच असलेली बरेचदा आढळतात. तसेच चेहऱ्याची ठेवण, हातापायाची लांबी व मुलांची मुलांची चण हे सर्व बऱ्याच अंशी अनुवंशिक असते. दोन, परिपक्वता. शारीरिक व कारक विकास हा मोठ्या प्रमाणात परिपक्वते परिपक्वतेवर अवलंबून असतो. परिपक्वता आल्यावर मुले कारक कौशल्ये अगदी झपाट्याने आत्मसात करतात. पालकांनी विशेष लक्षात ठेवण्यासारखा हा मुद्दा आहे. सहा महिन्याच्या मुलाला चालवायला शिकवणे हे अयोग्य आहे. कितीही प्रयत्न केला तरी ते मूल त्या वयात चालू शकणार नाही आणि बारा महिन्याचे झाल्यावर पालकांनी न शिकवताही ते मूल स्वतःहून चालायचा प्रयत्न करू लागेल, कारण त्याचे शरीर तेव्हा कृतीसाठी परिपक्व झालेले असते. ई, मुलावर दडपण आणू नये. शरीर परिपक्व होण्यापूर्वी काही विशिष्ट क्रिया करण्यासाठी मुलावर दडपण आणणे योग्य नव्हे.
यात एक तोटा असतो, तो म्हणजे मुलाला ते कौशल्य न जमल्यास वैफल्य येते व त्याचा आत्मविश्वास डळमळतो. अडीच वर्षाचे मूल जर घसरगुंडीवरून घसरू शकत नसेल व पालकांनी त्याच्यावर जबरदस्ती केली, घाबरट म्हणून त्याची हेटाळणी केली तर त्याच्या तर त्या मुलाच्या मनावर त्याचा वाईट परिणाम होण्याची शक्यता असते. आपल्याला आता कधीच घसरता येणार नाही, आपण घाबरट आहोत, ही भावना त्यांच्या मनात रुजते व त्यामुळे जरा मोठ्या झाल्यावर जेव्हा तो खरोखरच घसरू शकेल तेव्हा तो घसरगुंडीवर जाण्यास जाण्यास कचरण्याची शक्यता असते. म्हणजे तो घसरगुंडीवर जाण्यासाठी तेव्हा खरंच त्याला भीती वाटेल. दुर्दैवाने असे घडले तर केवळ आपण केलेल्या जबरदस्तीमुळे तो परिपक्व नसताना एक कारक कौशल्यापासून आपण त्याला वंचित केल्यासारखे होईल. म्हणूनच एखादे कौशल्य शिकण्याची क्षमता जेव्हा त्याच्या ठाई निर्माण होईल तेव्हाच त्याला ते कौशल्य शिकण्यासाठी प्रोत्साहन दिले पाहिजेत. त्यात मात्र मग विलंब करता कामा नये. जास्त विलंब झाला तर ते कौशल्य शिकण्यातील मुलांची अभिरुची निघून जाण्याची शक्यता असते. ई मुलाला योग्य वेळी कौशल्य शिकवावीत. पाच वर्षाचा अजय बालवाडीत प्रवेश करतो तेव्हा इतर मुले कात्रीने भरभर कागद कापताना त्याला दिसतात. वास्तविक हे कौशल्य त्याला वर्ष त्याला वर्षापूर्वीच अवगत होऊ शकले असते, पण त्याला तशी संधीच मिळाली नाही. त्याला कधी कात्री हाताळूच दिली न गेली नव्हती. त्यामुळे आज जेव्हा तो आपल्यापेक्षा लहान मुलांना कात्रीने कागद व्यवस्थित कापताना पाहतो तेव्हा त्याला स्वतःची लाज वाटते. इतरांना इतरांना येते ते आपल्यालाही येत नाही असे समजून तो कात्री धरायलाही धजावत नाही. त्यातच पुन्हा जर शिक्षिकेने हेटाळणी केली तर मग विचारू नका विचारूच नका, तो पूर्णपणे खचून जातो व स्वतःचा आत्मविश्वास गमावून बसतो. हा आत्मविश्वास त्याच्या ठाई पुन्हा निर्माण करण्यासाठी त्याला संधी दिली गेली पाहिजे, त्याला उत्तेजन मिळाले पाहिजे. म्हणजे मग उशिरा का होईना पण हे कौशल्य त्याला अवगत होईल. सराव. जेव्हा मुलाला काही कौशल्ये अवगत होतात तेव्हा त्याचा सराव करण्याची त्याला संधी देणेही आवश्यक ठरले ठरते. तीन चाकी सायकल चालवता यायला लागल्यावर ती चालवायला जर आपण मुलाला बरेच वरचेवर संधी दिली नाही तर तो ते कौशल्य विसरून जाईल. उ अति जपणूक टाळावी. काही अति जपणूक करणाऱ्या पालकांना तर मूल पडेल व त्याला लागेल याची इतकी भीती वाटते की ते मुलाला काहीच करू देत नाहीत. मुलांची सुरक्षितता जरूर पाहावी, पण म्हणून त्याच्या धडपडीत व चुकत चुकत सुधारत शिकण्यात बाधा मात्र आणू नये.
बरेचदा होते काय की आमचं मूल सारखं आजारी पडलं पडतं, आमचं मूल फार धडपडतं आहे, या व अशासारख्या सबबी सांगून मुलावर खूप बंधने घातली जातात. धावू नको, पडशील, कात्री घेऊ नकोस, हात कापेल, पायऱ्या उतरू नकोस, गडगडशील असे मुलाला सतत ऐकवले जाते. आता या मुलाला जर इतर मुलांसारखी कारक कौशल्ये अवगत झाली नाहीत तर त्याला जबाबदार कोण? ए. मुलाला कौशल्य शिकवण्यास संधी द्यावी. कारक कौशल्य अवगत होण्यासाठी मुलांना संधी मिळालीच पाहिजे. यासाठी पालकांनी व शिक्षकांनी दक्ष राहिले पाहिजे. घसरगुंडी, झोपाळे विकत घेणे शक्य नसले तरी सार्वजनिक उद्यानात मुलांना घेऊन जावे. मोकळ्या मैदानात त्यांना बागडू द्यावे. त्यामुळे त्यांना धावणे, उड्या मारणे या कौशल्याचा सराव होईल. शहरातील पालक शक्य असल्यास मुलांना निरनिराळ्या संस्थांचे सभासद बनवू शकतात. उदाहरणार्थ व्यायाम, खेळ, नाच अशा विविध वर्गांना पाठवू शकतात. सततच्या सरावामुळे मुले अधिक प्रमाणबद्ध क्रिया करू लागतात व त्यांचा आत्मविश्वास वाढतो. ए. आहार. आहाराचा मुलांच्या शारीरिक विकासावर बराच परिणाम होतो. आहारात आहाराचा मुलांच्या शारीरिक विकासावर बराच परिणाम होतो. ज्या मुलांना पोषक आहार मिळत नाही त्यांच्या मेंदूवर व मज्जासंस्थेवर, नर्व्हस सिस्टीम, त्यांचा विपरीत परिणाम झालेला आढळतो. कुपोषणामुळे मुलांच्या विकासाचा वेग मंदावतो आणि ही मुले लवकर थकतात. त्यामुळे कौशल्य अवगत करण्यासाठी व त्यांचा सराव करण्यासाठी त्यांच्या शरीरात पुरेशी शक्ती राहत नाही. तसेच जी मुले वाजवीपेक्षा जास्त लठ्ठ असतात त्यांनाही अतिवजनामुळे विविध कारक कौशल्ये अवगत करण्यास त्रास होतो. अतिलठ्ठपणामुळे धावणे, उड्या मारणे, चढणे, उतरणे या सर्वच क्रियांमध्ये अडथळे येत अडथळे अडथळा येतो. तेव्हा मुलांचा आहार योग्य आहे की नाही याकडे पालकांनी लक्ष दिले पाहिजे. ओ. आजार. लहान लहान आजार मुलांना नेहमीच होत असतात. या आजारात जरी मुलांचे वजन व शक्ती घटत असली तरी ते तात्पुरतेच असते. थोड्याच दिवसात मुले घटलेले वजन भरून काढतात व पुन्हा पूर्ववत होतात. पण जर मुलाला एखादा मोठा आजार झाला तर त्याचा परिणाम खोलवर होऊ शकतो. आजारपणातील मुलांचा बदललेला आहार, घेतलेली औषधे आणि झालेला झालेला रोग या सर्वांचाच मुलांच्या विकासावर परिणाम होतो. आणि जर असे गंभीर रोग एका एका पाठोपाठ एक झाले तर मुलांची शक्ती भरून यायला अवधी मिळत नाही व मूल अशक्त राहते. दुसरे असे की जेव्हा मुलाला एखादा मोठा आजार होतो तेव्हा बरेच दिवस तो इतर मुलांशी खेळू शकत नाही. तेवढ्या अवधीत इतर मुलांना बरीच कारक कौशल्ये अवगत होतात व हे मूल त्यांच्या मागे राहते. त्यामुळे त्याला वैफल्य येण्याची शक्यता असते.
ओ झोप व विश्रांती. योग्य विश्रांती योग्य विकासासाठी आहारा इतकीच झोप व विश्रांतीचीही मुलांना गरज असते. प्रत्येक मुलाची झोपेची गरज निरनिराळी असते, पण सर्वसाधारणपणे दोन वर्षाच्या मुलाला दुपारी दोन तास व रात्री बारा तास झोपेची आवश्यकता असते. नंतर रात्रीची झोप कमी होते. अर्थात एखाद्या मुलाला इतक्या झोपेची गरज नसेल तर पालकांनी त्याला झोपण्याची जबरदस्ती करू नये. रात्री झोपण्याची वेळ ही प्रत्येक मुलाच्या बाबतीत निराळी असू शकते. काही मुले लवकर झोपतात तर काही उशिरा, पण ज्यावेळी मुले झोपतात तीच वेळ त्यांना त्यांच्या झोपेसाठी निश्चित करणे श्रेयस्कर ठरते. त्यामुळे मुलाला ठराविक वेळी झोपण्याची व उठण्याची सवय लागते व त्याचे एक वेळापत्रक तयार होते. झोपेच्या वेळी मुलांना आनंद आनंदी असणे आवश्यक असते. त्यासाठी एखादी गोष्ट सांगावी, गाणे म्हणून दाखवावे किंवा पुस्तक चाळावयास द्यावे. हळू आवाजात लावलेल्या ध्वनिफिती ऐकतानाही मुलांना चांगली शांत झोप लागते. मुलाला झोपण्यासाठी स्वतंत्र पलंग व शक्य झाल्यास स्वतंत्र खोली असावी. अर्थात बऱ्याच कुटुंबांना ह्या सुविधा परवडण्यासारख्या नसतात. काही ठिकाणी तर एका खोलीत संपूर्ण कुटुंब झोपत असते. काही मध्यमवर्गीय कुटुंबातही मुलांना जवळ घेऊन झोपणे पालक पसंत करतात. कदाचित त्यामुळे मुलांना जास्त सुरक्षित वाटत असावे. पण जिथे जिथे शक्य आहे तिथे तिथे या वयाच्या मुलांना वेगळे स्वतंत्रपणे झोपण्याची सवय लावणे हेच चांगले, कारण त्यामुळे त्यांचे झोपेचे व विश्रांतीचे वेळापत्रक प्रौढावर अवलंबून राहत नाही. झोप व विश्रांती जर योग्य प्रमाणात मिळाली तर मुले अधिक जोमाने खेळत खेळताना दिसतात. वेगवेगळ्या खेळात उत्साहाने भाग घेतात व त्यामुळे त्यांच्या कारक विकासास मदत होते. इथे आपलं उत्तर संपत आहे. जर परीक्षेमध्ये असा प्रश्न आला, शारीरिक व कारक विकासावर परिणाम करणारे घटक स्पष्ट करा किंवा लिहा, हे हे उत्तर आपण आपल्या मनाच्या भाषेत लिहायचं आहे. इथे आपण थांबू. पुढचा पुढचा टॉपिक पुढच्या व्हिडिओमध्ये.